Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्षामध्ये खांदेपालट करण्यात आली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Jayanta Patil यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. दरम्यान या अगोदरच Jayanta Patil यांच्या अजित पवार गटात जाण्याच्या किंवा भाजपामध्ये जाण्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात सुरू आहेत. त्यामुळे या राजीनाम्याकडे त्यांच्या दृष्टीने त्याच दृष्टीने पाहिले जात आहे. यावर बोलताना शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार नेमकं काय म्हणाले पाहूयात. माध्यमांशी बोलताना रोहित पवार म्हणाले की शरद पवार साहेबांची Jayanta Patil, सुप्रिया सुळे यांच्यासोबत बैठक झाली आहे. त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे सर्व सर्व काही होत आहे. Jayanta Patil यांनी राजीनामा दिला म्हणून ते भाजपामध्ये जाणार असं काही नाही. Jayanta Patil देखील घाबरणारे नाही. आतापर्यंत साहेबांसोबत राहिले आहेत, पुढे देखील राहणार. सत्तेसाठी ते विचार सोडून जाणार नाही असं रोहित पवार म्हणाले. तसेच मला प्रदेशाध्यक्ष व्हायचं असं मी म्हणालो नाही, मला प्रदेशाध्यक्षपद नकोय असं देखील माध्यमांशी बोलताना रोहित पवार म्हणाले. नवीन प्रदेशाध्यक्ष कोण होणार याबाबत माहिती नाही. याची घोषणा पंधरा जुलैला होणार असल्याची माहिती देखील आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. तर यावेळी पुढे बोलताना रोहित पवार म्हणाले की मला प्रदेशाध्यक्षपद नको, पक्षात मला छोटं पद मिळालं तरी देखील त्या पदाला मी न्याय देणार असं देखील आमदार रोहित पवार म्हणाले. जर मी हेच पद हवं ते नको असं म्हणालो तर पक्षात लोकशाही नसेल, पक्षात लोकशाही मार्गाने चर्चा होणार असेही यावेळी रोहित पवार म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.